ए, माग माग ही
दादा,
स्वरूपा
जागा तुझी, इथून पुढे यायचं नाही,
हो? पण ते बाबा जिवंत आहे.
जागेवरून हालायचं नाही. नाट्यरसिक हो, आमचे संगीत साथी सहित सर्व कलाकारांच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी उत्कृष्ट तबला मेकर, उत्कृष्ट डबलबारी बुवा असे अष्टपैलू कलाकार अनिल गोसावी याचकडून लाख मोलाचं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. अनिल गोसावी बुवा यांच्या आणि तुम्हा तमाम प्रेक्षकांच्या आशीर्वादानं आम्ही सर्व कलावंत स्वीकारत आहोत.
पण दादा मंत्राभिषेक होत आहे.
हा. पाहूया ना. हा?
बाई, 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 बाई.
ए, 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 जरा बस.
ओ भाऊजी, अहो काय पाहताय जरा बा पाय.
आहे ना नारायण नारायण करायचा, तुझं पारायण यानं बंद केलं आणि यांचं भजन करतोय.
होय, जरा थांबा.
ए, पुढे जायचं नाही, थोबाड करा आता.
स्वरूपा
ए, उद्या.
ए, ए,
ए,
आनंद
सावकाश जरा.
इकडे, इकडे.
ओ भाऊजी, एवढे कॉर्पोरेट राणे तुमची. तो आनंदाचा काय
फोडून द्यावी.
याला चालायला यायचं बंद झालं का?
ए,
वा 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 वा.
एक प्रश्न आहे, सदोदित याचं नाव तू घ्यायचा,
एकच. हो.
पण तू हे केव्हापासून चालू?
मग तू इथं काय करतोय?
काय म्हणजे बाबांचं दर्शन, बाबांचं नामस्मरण.
हा? हा?
सचिदानंद
ए, इकडे, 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 इकडे. अरे ये रे बाबा, इकडे ये.
काय होतंय तुला?
तिकडे काय, तिकडे काम काय तुझं?
नाही नाही नाही, काही काही नाही. मला त्याला याचं नाही काय.
हा, पडेल पडेल.
ए,
ए नारद,
हा,
हे नाराज नको, तुझं भजन पूजन बंद, या बाबाचं सुरू.
हो हो,
म्हणजे आता तुझी तू जागा ओळख.
तुमचं चंदन का?
ए, हा इकडे इकडे.
ओ चंदन का?
सचिदानंद
ए नारद, पडेल
बाबांचं मला दर्शन हवंय.
दर्शन हवंय, बाबांचं दर्शन हवंय.
हो हो
मग चल घरी.
पण बाबांचं दर्शन घेताना विचार करून घ्यायला हवं.
हा, का मी भक्त म्हणून आलोय.
हो ना? जरा मी जातो, त्यांना विचारतो
हा काय
तू कशाला?
सांगतो.
दादा दादा हा कशाला मी विचार.
ए, तुला ना फोडून द्यावी.
प्रेमानंद
हा कोण आहे?
ओ जरा विचारा विचारा विचारा.
प्रेमानंद
हा, भक्ताने भक्त.
अरे मारतोयस का तो?
हा
प्रेमानंदाचं काहीतरी सांगतो.
भक्त बोला बोला.
हो
काय म्हणालाय?
हो, बाबांनी सांगितलं भक्तांना दर्शन मी देणार.
हा
येऊ दे.
अरे वा वा.
हा?
हो बाबा, दादा हा कसला रे?
याची गरज नाही. हा जरा बाबांच्या दर्शनाचा लाभ घेतो.
सावकाश, संधी संधी मिळाली आहे, सावकाश.
बाबांच्या दर्शनाचा लाभ. बाबा
पडेल पडेल पडेल.
हो हो, काय पडेल, काय पडेल?
पडेल.
अरे जगाचा तोल सांभाळणार आहे ते.
हो नाही, पण
हा?
विश्वाचा बाबा
दादा,
तुमचा दादा तोल जातोय यात.
हा? इकडे काय झालं? मी दर्शनाला गेलो.
याला कारण आहे, याला कारण आहे.
म्हणजे जरा सांभाळून.
दुर्गंधी येऊ लागली, याला कारण कोणतं असेल?
पुढे
दादा तुम्ही आंघोळ करून आला नाही?
ओ भाऊजी,
अंघोळ करण्यापूर्वी आलो, अंघोळ करण्यापूर्वी आलो.
आंघोळ करून आला?
तरी मी मागापासून म्हणतोय दुर्गंधी कशाची.
नाक पुढे.
होय हो, हा
ऐक ऐक, मी सांगतो, तू इकडे
मी बसू त्यांच्या बाजूला.
ए, ये ना तुझी बायको.
होय होय, सांगायला नको.
पण हिची माती तुझ्यापेक्षा काय हे आता मी जगाला आणि तुला पटवणार.
हा नाही, हळू जरा काय ते.
हे पवित्राच्या पुण्य औदार्याच्या दैवत आहे, कारुण्याच्या मूर्तिमंत सरित आहे.
हो भाऊजी, अरे वा वा, अरे देवा,
माझ्या बहिणीसाठी या बाबांचे पाय
होय भाऊजी, तुमच्या भगिनीसाठी बाबांचे पायच काय, मी धन्य झालो.
आता बंद करा.
या बाबाच्या नादी लागू नको.
हो बाबा,
इकडे इकडे इकडे.
हो. अरे देवा, भाऊजी काय झालं?
दादा तुम्हाला काही कळतं की नाही?
अरे आता काय झालं?
हो
हा
याला कळलं असतं तर असं झालं असतं.
ओ ओ नाही, झालं काय, झालं का?
दादा, हे आहेत ना बाबा आहेत ना, ते बाल ब्रह्मचारी आहेत.
अरे बापरे,
अगो बाई,
त्यांना स्त्री सहवास नको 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 नको
म्हणजे त्यांना स्त्री सहवासच नाही.
नको नको
देवा
तरी तुला
नको.
देवा देवा देवा,
सांगत
ए,
पाहिलं?
तरी सांगत होतो.
या विषयात तू आता बोलूच नको.
नको.
ब्रह्मचारी वगैरे हे ना, हे विषय वेगळे आहे,
होय होय, ते
हो,
कळलं का?
तुलाच कळणार आहे.
पण
काय
केवढे महान आहेत बाबा.
मेलो तरी चालेल.
म्हणजे तुम्ही म्हणणार
भाऊजी काय बोलताय काय?
ए झालं, इथं सुरू झालं.
मग आमच्यासाठी आता
अरे काय दुष्चिन्ह नाही, अगोदरच पोचवते.
आता मरायचंय तर इथं कशाला, तिकडे
तसं नाही हो, काय बोललात काय तुम्ही?
थांब रे. ऐक, या बाबांनी जाळून भस्म केलं केलं तरी बहिणीसाठी चालेल, पण पाय बाबा बाबा पाय सोडला नाही, पाय
हो काय? हो हो
हे अजान बालक
अच्छा, ओ अच्छा, ओ काय झालं?
अरे उड्या मरतोय इकडे.
ओ भाऊजी, काय म्हणाले?
जरा शांत हो, जरा शांत हो. ऐक.
दादा,
अरे तू काय, मी काय, हा काय, ही काय, हा जगाचा बाप आहे, या जगाचा बाप आहे.
हा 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 तुम्ही काही आता सांगू नका. जगाचा बाबा आहे.
याला सर्व अज्ञानच लेकर आहे.
हा. अरे नाही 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 नाही
दादा,
हा
नाही
मी काय म्हणतोय, त्यापेक्षा आपण वैद्यांकडे जाऊया.
कशाला?
तुम्ही अचानक
देवा, त्यापेक्षा मी सांगतो ते ऐकून घे. दादांची लांबी रुंदी पहा आणि बाळाला करायला घ्या.
काय
कशाला?
दादा, दादांना पालकात
तू काय अंगाई घेणार? अरे जगाचा बाप आहे तो, कळलं?
दादा
जरा थांबा बाबा.
स्वरूपानंद
आता ऐका, त्यांनी मला ओळखलं नाही, आता ओळख पटवून देतो.
हो
हा बाबा, मी कुठे अन्य नव्हे,
कोण?
हो.
छप्पन
बाबा शांत बाबा, पडे पडे.
खाली, आवाज खाली, अरे आवाज खाली.
अहो दादा, आवाज कमी करा हो.
बुवा पडेल.
ए
हो दादा.
काय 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 ऐकून कोणी घेतच नाही हो.
हो हो.
खराच गोंधळ नाही होणार.
हे असं होतं केव्हा केव्हा. बोल,
प्रत्येकाने जबाबदारी पूर्ण करा. बाबा, छप्पन्न कोटी यादवाचा राणा नको बाजूला, एका बहिणीचा भाऊ आहे, माझ्या बहिणीच्या हितासाठी आलोय हो.
मरू दे, मरू दे. रडतोयस कशाला?
बहिणीची माया तुला नाही का
बाबाजी, बाबांचे पाय, बाबांचे पाय.
नाही नाही,
बाबा?
बोल.
काय माझ्या बहिणीचं लग्न लग्न उद्यावर आलं, पण हट्ट ऐकायला तयार नाही.
पडशील हं?
होय तर.
ती माझी बहीण, ती म्हणते नाही नाही, ठरलं त्याच्याशीच लग्न करणार.
काय बरोबर आहे.
नीच, नराधम, चांडाळ, गेला तिकडे मेला असता ना मी सुटलो असतो.
कोण
तो तो धनुर्धारी पाच.
काढून काढून टाकेल.
बाबा बाबा शांत व्हा, शांत व्हा.
बुवा बुवा अपशब्द. बुवा जरा
नाही नाही,
हो दादा, हो, अपशब्द काही बोलू नका.
अपशब्द बोलू नका.
बंद बंद म्हणजे बंद.
बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद,
ऐका आता, घ्या भारतात भारताची वार्ता बंद.
बंद म्हणजे बंद.
मरू द्या तिकडे,
आता अपशब्द नको बोलू.
मरू दे म्हणजे.
अपशब्द.
अपशब्द बोलू नका आता.
त्यांचा दोष नाही, त्यांना तरी सवयी झालेली आहे.
हो.
बोल बच्चा, बोल. बच्चा
तर त्याच्याशी लग्न करण्याची तिची इच्छा, आणि मी लग्न कुणाबरोबर ठरविलं? युवराज सुयोधनाबरोबर. तेव्हा ते लग्न व्हायला हवं, तेव्हा मी ठरविलं तुम्हाला इथून आपल्या साम्राज्यात नाही आणि तिला तुमच्या चरणावर घालायचं, तिच्या मतीत परिवर्तन करा.
हो, काय ते आणि का प्रेमानंद
वा, बाबांची मत.
स्वरूपानंद
तथास्तु तथास्तु तथास्तु.
आ? बाबा ये ना, बाबा ये ना.
चला रे बाबांना उचला.
हे हे येणार बरं.
येणार मी येणार, पण पण एक अट आहे.
पालखी आणू.
अड आहे काय काय अड?
अट, मतात परिवर्तन सामान्य गोष्ट आहे.
व्हायला हवं. नाही नाही बरोबर आहे, चमत्कार.
खूप प्रयत्न करायचा
मी काय म्हणतोय
त्यामुळं तिच्या मतात परिवर्तन करत असताना तिसरी व्यक्ती तिथं नको, फक्त ती आणि मी.
हा हा काय गरज?
दादा
ठरलं, फक्त ती, फक्त तुम्ही.
काय काय
काय म्हणजे
तिसरा नको.
तो बुवा काय बोलतोय तुम्हाला कळलंय?
काय झालं त्यात?
तो एकांतवासात सुभद्रेला नेणार आहे.
मग काय आलं?
असा बुवा मला नको.
ए हा हे जगाचे बाबा आहे, कळलं?
या बुवाच्या नादी लागू नको. होय का
यांना मी नेणार, सुभद्रेला एकटीला यांच्यापर्यंत पाठवणार.
दादा? हे तुमचं अति होत आहे.
अति होत हे होणार, हे मी करणार, हे तुला मान्य करावं लागेल.
करणार म्हणजे करणार.
राजाज्ञा.
ओ दादा, इथं भांडण बसलं त्यांच्या मतात परी.
हा. नाही नाही ठरलं ना बाबा. हे पुन्हा हात लावायला गेला. बाबा बाबा खरं सांगू, धन्य झालो मी
बोल.
हे घेऊ.
बाबा, धन्य झालो मी, कारण दुर्मिळ असतात असे क्षण.
हा बरोबर.
बाबा तुमचे हे कुठे आहे?
हे म्हणजे काय?
चरणाचे फुले
थोडेसे खाऊन घ्या.
बाबा. बाबा खरंच सांगतोय हो,
काय झालं?
होतंय काय आता?
मला रोग झाला नाही.
तुम्ही बरे होतात.
यादवांच्या मनाची मनसुमने त्याची पुष्प मला आणली.
वा वा.
पुष्प बाबा याचा स्वीकार केला. कारण खरंच सांगतोय बाबा, तुमचा छंद मला लागलाय.
हा
तुमच्या चरणाचा धुळीकण मस्तकी येतात, मला असं वाटू लागलो. कपाळी केशरी कंद बाबा
बरोबर आहे, जरा
कपाळी केशरी कंद. ठरलं ना?
ठरलं.
हे यादवानो,
चला रे दादांना उचला.
बाबांची तयारी. तयारी म्हणजे काय?
दादा काय काय लागणार आहे?
तयारी म्हणजे काय? ती नव्हे. अरे बाबासाठी पालखी सजवा.
पालखी, माझी पालखी, माझी पालखी,
दादा, हे काही बोलता.
पडे बुवा पडेल.
पालखीत कुणाला बसवतात?
कुणाला बसवतात?
देवाला.
हो.
मग बाबा माझ्यासाठी देव नाही.
नको नको
हो.
या माझ्या बाबांना पालखीत बसवणार आणि दोन बाजूला दोन समय
नको.
हो हो दादा, हो, समय केव्हा लावतात?
देवाला समय ठेवतात ना.
माणूस वर गेल्यावर
दादा
समय?
तुम्ही.
हो, पण देव आहे.
हा विषय माणसाचा आहे, देवाचा नाही.
हो हो हो.
कळलं? ह्याला म्हणतात देव, पण खरा देव इथं आहे.
होय होय होय.
हा.
तुम्ही पालखी नाही येणार नाही?
राणे, पालखी नको, मी चालत येईल.
चला.
स्वतःच्या पायाला चालत.
दादा असं करूया, ते जर चालत येतील तर तुमची पालखी काढूया.
परदेचे राणे
नाही तर तुला देव कोण म्हणत? त्याला केव्हा तो गरुड हवा, केव्हा रथ हवा, याला मोठेपण म्हणतात. स्वतःच्या पावलानं बाबा आमच्यासाठी येणार आहे.
होय.
मग ऐका,
काय
काही यादव पुढं,
काही पुढे
हो, पुढे पुढे
काही यादव माग,
मागे.
साधारण किती?
सर्वात माग तू आणि तू मध्ये पंचारथ.
हो
हो दादा, मी कुठे?
तू घरी.
तू यांचं नाव बा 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 करत बरोबर, कळलं ना?
हो.
आणि बाबा तुम्हाला नेताना कसे नेणार?
मी बाबा.
कसा गेला?
हसत नाचत गात, आणि ते कसं पायी हळूहळू चला.
हा.